लक्ष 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 लक्ष.
अतिक्रमणाच्या कारवाई विरोधात आदिवासी बेरोजगारांचा आवाज, टपरी व बोटिंग धारकांचा पालकमंत्र्यांना निवेदन. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील शेंडी भंडारदरा जलसंपदा विभागाकडून अतिक्रमणाच्या नावाखाली आदिवासी टपरीधारक व बोटिंग व्यावसायिकांना नोटिसा बजावण्यात आल्याच्या निषेधार्थ आदिवासी बेरोजगार युवकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या अन्यायकारक कारवाईला आळा बसावा म्हणून समाजसेवक अनंत महादू घाणे व तुकाराम खाडे यांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन सादर करण्यात आलं. 28 जुलै 2025 रोजी शेंडी भंडारदरा स्पिलवे परिसरातील छोट्या टपऱ्या आणि बोटिंग व्यवसाय करणाऱ्या आदिवासी तरुणांना जलसंपदा विभागाने अतिक्रमणाच्या नोटीस पाठवल्या. त्यामुळे या भागातील आदिवासी समाजात भीती आणि असुरक्षिततेचं वातावरण पसरलं आहे. वर्षानुवर्ष पर्यटकांची सेवा करणारा समाज आज संकटात. स्थानिक आदिवासी युवकांनी कोणतीही पक्की बांधकामे न करता केवळ टपऱ्यांमधून चहा, फराळ व थंड पेय विकून पर्यटकांची सेवा करत आपला उदरनिर्वाह चालवला आहे. कर्जाविना व्यवसाय उभारलेले हे तरुण माजी मंत्री स्वर्गीय मधुकरराव पिचड यांच्या प्रयत्नामुळे रोजगारात स्थिर झाले होते. मात्र आता या रोजगारावर गदा येत असल्याने त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. धरण उभारणीच्या काळात या भागातील अनेक आदिवासींच्या जमिनी पाण्याखाली गेल्या असून त्याबद्दलचा योग्य मोबदला वा पुनर्वसन मिळालेलं नाही. आता हाताशी आलेल्या रोजगारावरही गदा येत असल्याने हे दुहेरी अन्याय असल्याचे निवेदनात म्हटलं आहे. आदिवासी युवकांनी पर्यटन विकास आराखड्याला विरोध नाही, मात्र स्थानिक तरुणांवर गदा न येईल याची प्रशासनाने दक्षता घ्यावी, अशी मागणी करण्यात आलेली आहे. अतिक्रमणाच्या नावाखाली दिलेल्या नोटिसा तात्काळ मागे घ्याव्यात. आदिवासी बेरोजगारांना पर्यटन व्यवसाय करण्यासाठी अधिकृत परवानगी व कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून द्यावी. पर्यटन विकास आराखड्यात स्थानिक आदिवासी युवकांना प्राधान्य द्यावं. धरणग्रस्त आदिवासींना त्यांच्या हक्काचा मोबदला तातडीनं द्यावा. आंदोलनाचा इशारा. जर योग्य ती कारवाई न झाल्यास आदिवासी समाजाकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडलं जाईल. टपरी व बोटिंगधारक आमरण उपोषणास बसतील आणि याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशारा या निवेदनात देण्यात आला आहे. समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, बाजीराव संगभोर, रामदास पिचड, सोमनाथ रोंगटे, लालू इदे, राजू इदे, शरद इदे, मोहन खाडे, बुळेसाहेब यांच्यासह आदिवासी समाजातील अनेक नागरिक यावेळी उपस्थित होते. प्रती सादर करण्यात आलेले अधिकारी जिल्हाधिकारी, मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम अहमदनगर, उपजलसंपदा अधिकारी अकोले, तहसीलदार अकोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजूर आणि शाखा अधिकारी जलसंपदा विभाग शेंडी भंडारदरा यांनाही निवेदनाच्या प्रती देण्यात आलेल्या आहेत.
नमस्कार, मी समाजसेवक अनंत माधव गाणे आणि माझ्या समवेत असलेले कृषी बाजार समिती बाजार समितीचे डायरेक्टर तुकाराम खाडे, बुळे साहेब, रोंगटे साहेब, रामदास पिचड साहेब, गोगा बुळे साहेब, सोमनाथ रोंगटे साहेब, रामदास देशमुख साहेब, अशोक इदे साहेब, रघुनाथ खाडे साहेब, एकनाथ खाडे साहेब, दिलीप खाडे साहेब, प्रकाश खाडे साहेब, बापू खाडे साहेब, सकरू आंबवणे, राजू इदे, प्रकाश खाडे, काळू खाडे, पोपट इदे, शरद इदे, गोपाळा खाडे, कैलास बुळे, भास्कर खाडे, लालू इदे असे सर्व टपरीधारक यांच्या गेल्या 2 दिवसापासून त्यांचे फोन आवून त्यांचे ज्या चिंताग्रस्त हालचाली या सोडवण्यासाठी आणि त्यांना आधार देण्यासाठी आज वस्तुस्थिती जाणून घेऊन त्यांच्यासमोर बैठक घेतली. ह्या बैठकीमध्ये माननीय जोरेकर साहेब, पाटबंधारे विभाग अकोले व माननीय भांगरे साहेब, शेंडी भंडारदरा विभाग शेंडी यांच्याशी फोनवर संपर्क साधून आज जे 50 टपरीधारक आणि बोटिंगधारक उपस्थित राहून त्यांच्या समस्या जाणून जोरेकर साहेबांशी आणि भांगरे साहेबांची त्यांच्या व्यथा मांडल्या आणि त्यांना विनंती केली का साहेब, आज आमचे बोटीवाले आणि आदिवासी टपरीवाले धारक हे सर्वजण आपलं निवेदन देण्यासाठी येत आहेत, ते निवेदन घ्यावं आणि शासनाला आमच्या भावना कळवाव्यात का आदिवासी समाजाची रोजीरोटी जी आज छोट्या छोट्या टपऱ्यांमधून चाललो आहे ते सिजनेबल चाललो आहे, याच्यामध्ये काय मोठं कमाई नाही आहे का आरोग्य आहे, शिक्षण आहे, आईवडिलांचं पालनपोषण आहे. हे करत असताना बोटिंगवर किती धंदा होतो 2 महिन्यामध्ये किंवा टपरांवर 2 महिन्यामध्ये किती धंदा होतो का रोजगार जो हिरावून आज नोटीसद्वारे घेणार असतील आणि कोणता तरी जो पर्यटन विकास आराखड्याच्या नावाने शासनाने जे आदेश काढले आणि प्रशासनाने तात्काळ कारवाई केली, तर प्रशासनाला विनंती आहे का तुम्ही जरूर पर्यटन विकास आराखडा शासनाच्या म्हणण्यानुसार सादर करा, पण या पर्यटक विकासाच्या अनुषंगाने जो विकास आराखडे त्याच्यात माझे आदिवासी बंधू जे गोरगरीब आणि हातावर पोट असलेले सर्व आदिवासी तरुणांनाच इथं पर्यटन विकास आराखड्यामध्ये सामावून घेऊन त्यांना छोटे मोठे धंद्यांना आर्थिक जी गरज असेल ती बघून त्यांना अर्थसहाय्य करून त्यांना उभं करण्याचं काम पर्यटन विकासातून करावं, असं मी शासनाला माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांना विनंती करतो का विखे साहेब, तुम्ही आमच्या आदिवासींच्या नेहमी संपर्कात राहून प्रत्यक्ष इथं वृक्षारोपण करताना जे बघितलं का कुठंतरी आमचा देशावर जाऊन माणूस रोजगाराने काम करतो आणि आज कुठं त्याचे 4 महिने किंवा 2 महिने कमवायचे दिवस आले आणि तात्काळ प्रशासनाने कारवाई केली तुमच्या आदेशानुसार, ती तात्काळ कारवाई थांबवावी. आमची सर्वात महत्त्वाची मागणी का 7 तारखेपर्यंत जे टपऱ्या काढण्यासाठी जी नोटीस बजावली ती तात्काळ मागं घ्यावी. दुसरी मागणी अशी आमची आहे का जो आराखडा तयार होईल, विकास आराखडा, त्यामध्ये सर्व आदिवासी बेरोजगार तरुणच राहतील. तिसरी मागणी का जे धरणग्रस्त जे बेरोजगार आहेत त्यांच्या जमिनी पाण्यामध्ये गेलेल्या आहेत, ते असता जमीनपासून वंचित आहेत, वर्ग 2च्या जमिनी आहेत, त्यांच्या वर्ग 2च्या जमिनी एक जर केल्या तर शासनाकडून त्यांना कोणत्या तरी फायदा किंवा त्यांना कर्ज घेता येईल. आज या लाभार्थ्यांना टपरीधारक असतील, बोटिंगवाले माझे आदिवासी बांधव असतील, त्यांना कोणत्याही प्रकारचं कर्ज लोन घेता येत नाही. वर्ग 2च्या जमिनी असल्यामुळं कोणताही पीक विमा मिळत नाही. इकडं वस्तुस्थिती जाणून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तुम्ही वस्तुस्थिती जाणून तात्काळ प्रशासनाला आदेश करा का ह्या नोटीसी मागे घ्या आणि नोटीसी मागे घेऊन कायमस्वरूपी व्यवसायासाठी त्यांना पुनर्वसन करा, कायमस्वरूपी त्यांना इथं व्यवसाय करण्याची परवानगी द्या का इथून पुढं त्यांना अशा नोटिसा बजावल्या जाणार नाही शासनाकडून. आमची शेवटची मागणी अशी आहे का व्यवसाय करत असताना कोणी जरी आरोप करत असतील किंवा राजकीय द्वेषापोटी जरी आरोप करत असतील का बोटिंगमध्ये सिक्युरिटी नाही आहे व धरणावर सिक्युरिटी नाही आहे, तर आमचे आदिवासी कष्ट करू बांधव, बेरोजगार तरुण आणि सर्व समाज हे धरण जसं तयार झालंय हे राखण्याचं काम आमचेच आदिवासी बांधव करतायत, आमचेच तरुण वर्ग करतायत आणि त्याचा उपभोग वेगळा केला जातो का यांच्यापासून धोका आहे.
आलो दादा, 5च मिनिटात आलो. आलो आलो, 5 मिनिटात आलो लगेच.
जर आमच्यापासून धोका असता तर इंग्रजी काळापासून झालेलं धरण कधीच फुटलं असतं.
इथं कोणतीही मनुष्यहानी होत नाही. प्रत्येकाला वाचवण्याचं काम, पर्यटकांना सेवा देण्याचं काम माझा आदिवासी बेरोजगार तरुण करत आहे. आज आमचे मुलं पदवीधर असून कुठेही काम नाही, त्यांना कुठेही कामाला कंपन्यांमध्ये सुद्धा घेतलं जात नाही. ही अशी आमची आदिवासी तरुणांची परिस्थिती झालेली आहे. आरोग्याची बिकट अवस्था, त्याच्यात आता तात्काळ नोटीसी, तरी टपरीधारकांच्या विचार करून, त्यांचा मानसिकतेचा विचार करून त्यांच्यावर चिंताग्रस्त होण्याची जी पाळी आली, मानसिक आरोग्य जे बिघडून राहिले त्यांचं, ते बघून शासनाने, पालकमंत्री साहेबांनी याचा तात्काळ विचार करून या नोटिसा मागे घ्याव्यात आणि यांना कायमस्वरूपी इथं धंद्यांसाठी परवानगी द्यावी, असे मी सर्व आदिवासी समाजाच्या वतीने, इथं बसलेल्या माझ्या सर्व टपरीधारक, बोटिंगधारक यांच्या वतीने मी शासनाला विनंती करतो का आपण तात्काळ कारवाई मागे करावी.
सन्मान्य इरिगेशन डिपार्टमेंट यांनी जे आम्हाला 28 तारखेला ज्या नोटीसी काढलेल्या आहेत, आमचे रोजगारावरती जे प्रॉब्लेम आलेले आहे, आमचे रोटी रोजचा जो प्रश्न आहे, यांनी नोटिसा देऊन तत्काळ आमचे जे बोटिंग असो, टपरे असो, या बंद करायला सांगितलेले आहेत. त्याच्यामुळं आमचं असं म्हणणं आहे शासनाला का ज्या आमच्या पूर्वीच्या जमिनी धरणात गेल्या, ते धरणात आम्ही स्थापित झालो, आम्हाला काहीच भेटलं नाही, त्याच्या मोबदल्यात कुठलाच नाही. आमच्या आईवडिलांनी कसे तरी दिवस काढले जाऊन आता आमच्या आरोग्याच्या किंवा शिक्षणाच्या मुलांचा काही प्रश्न असेल तर आम्ही हे रोजगारातून काहीतरी करीत होतो. सन्माननीय मधुकररावजी पिचड साहेब यांनी पर्यटन विकासाचा इकडं संदर्भ साधवला आणि त्याच्यातून आमच्या मुलांना रोजगार भेटायला लागले. पण त्याच्या अर्थी असं झालेलं आहे का आम्हाला ज्या इरिगेशन डिपार्टमेंटना नोटीस काढलेल्या आहे, बोट असू द्या, टपरी असू द्या, ह्या बंद करायला सांगितलं. आम्ही करायचं काय, आमच्या जीवनाचं काय, आमचा उदरनिर्वाह कसा होणार, याच्यावरती आमची जी रोटी रोजी चालली, तर ती पालकमंत्र्यांना असं विनंती आहे आमची अहिल्यानगरच्या का यांनी आमचा बोटिंग असो, टपरे असो, या चालू करून द्यावा, आमचा पोटाचा जो उदरनिर्वाह तो चालू करून द्यावा, ही विनंती आहे, दुसरं काही नाही.
हा नमस्कार, मी लालू हिरे. मी इथला एक स्थानिक रहिवासी आणि लाभ इथे टपरीधारक, पोटधारक याच्यापैकी एक आहे. इथला उदरनिर्वाह करणारा व्यक्ती आहे. हे जे बसलेले आहेत सगळे आमचे उदरनिर्वाह करणारीच मंडळी आहे आणि हे आमचे मान्यवर बोळे साहेब, गाणे साहेब, खाडे साहेब आणि रोंगटे साहेब आहेत. आम्ही आमच्या समस्या मांडण्यासाठी इथं आता उपस्थित राहिलेलो आहे. तर आमच्या समस्या अशा होत्या की आता आम्हाला हे जे पालकमंत्री माननीय आमचे जलसंपदा मंत्री जे आहेत त्यांनी आणि पाटबंधारे साहेबांनी प्रशासनाकडून जे आम्हाला नोटिशन दिलेलं आहे की तुमच्या टपऱ्या बंद करा, काढून घ्या किंवा बोट बंद करा. तर मग आमचं म्हणणं असंच आहे की आता हे जर व्यवसाय आहेत, आता पर्यटक व्यवसाय खूप चाललेले, पर्यटक खूप आहेत सध्या आणि याच्यावरच आमचा सीजनेबल व्यवसाय, मूळ पॉईंट असा आहे की आमचा सीजनेबल व्यवसाय आहे. पावसाळ्यात जे पर्यटक येतात त्याच्यावरच आमचा वर्षाचा पोट पाणी चालतं. आज आज पूर्ण भर सीजनेमध्ये जर आम्हाला आता नोटिशन दिले, हे नोटिस दिलेलं आहे की तुम्ही हे काढून घ्या, तर मग आम्ही कसं उदरनिर्वाह करायचा? आमच्या भावी पिढीचं काय? आमचं तुम्ही फक्त काढून घ्या, पण आम्हाला तुम्ही पर्याय मार्गच दिलेले नाही आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला काहीतरी पर्याय मार्ग द्या, आम्हाला आमचे उदरनिर्वाहाला काहीतरी तुमच्या शासकीय पातळीवर काहीतरी व्यवसाय आम्हाला पण उपलब्ध करून द्या. आणि आमच्या मागण्या अशा आहेत का आता आम्ही काय करायचं? तुम्ही एकदमच आम्हाला मुदत न देता, काहीच न देता नोटिसा बजावल्या, तर मग आम्हाला पण काहीतरी कालावधी द्या आणि तुमच्या शासन पातळीवर आम्हाला हे द्या, जागा करून द्या किंवा पर्यायी मार्ग द्या. आमचं एवढंच म्हणणं आहे, आमची एवढीच विनंती आहे तुमच्याजवळ.
नाही नाही, तुमचं नाही काढलं.
मी राजू इथे मुदखेल भंडारदरा. माझं असं म्हणणं आहे की शासनाने दिलेल्या नोटिसा
काढून टाकतील, बुलडोजर आणून आम्ही त्याच्यावर फिरवू. आणि तसंच आम्ही धरण झाल्यापासून आमचं पुनर्वसनसुद्धा केलं नाही या शासनाने आणि त्या मोबदल्यामध्ये आम्ही धंदे करतो इथं, तर ते लोक आमच्यावर आरेराईचा प्रकार घडू राहिला आहे आणि आम्हाला रोजगार नाही आहे, त्यामुळे आम्ही धंदे लावले तिथं, टपऱ्या लावल्या ती आणि त्या टपऱ्यांवर ते जर अशा अन्याय करीत असतील आम्हा आदिवाशांवर, हां, आणि पर्यटन क्षेत्र म्हणतात आणि पर्यटन क्षेत्रामध्ये ते आम्हाला काढून द्यायचा प्रयत्न करू राहिले ती. फॉरेस्टरनी लागल ती मनमानी करून फॉरेस्टरसुद्धा काबीज केलं आहे. मग आम्ही राहायचं कुठं, जायचं काय, खायचं काय? हां, त्याच्यामुळं आम्ही जर शासनाने आमची दखल जर घेतली नाही तर आम्ही डायरेक्ट अमरण उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे आणि आम्ही ते करू. एवढं मी शासनाला सांगू इच्छितो की शासनाने आम्हाला ताबडतोब काहीतरी निर्णय देणे, त्याच्यावर सविस्तर त्यांनी विचार करून आम्हाला काहीतरी कुठल्याही म्हणजे आम्हाला इथून न काढून देण्याचा काहीतरी मार्ग काढावा. आणि आम्ही असल्यामुळे धरणाला सुरक्षासुद्धा आहे, पण शासन म्हणतंय नाही यांच्यामुळं सुरक्षा नाही आहे. आणि ST महामंडळाने अशी कंप्लेंट केली की रस्त्याची ते आम्ही आमच्या रस्त्याच्या साईडना भरपूर लांब दुकानं आहे ती, तरी पण STवाल्यांनी कंप्लेंटसुद्धा केले आमच्यावर. तर आम्ही जर इथं नसलो तर माणसं बुडण्याचा भरपूर प्रकार घडेल. बोटिंग जर नसली तर तिथं बुडण्याचा भरपूर सोर्स आहे, कारण भरपूर पर्यटक इथं येऊन जातात. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. परंतु जर शासनाने आमची दखल जर नाही घेतली तर आम्ही आमरण उपोषण केल्याशिवाय राहणार नाही.
आज या ठिकाणी
आमच्या भंडारदरा परिसरातील आदिवासी बांधवांना शासनाने दिनांक 28 जुलै रोजी अतिक्रमण हटवण्यासाठी आणि पर्यटनाच्या नावाचा विकास करण्यासाठी नोटीस दिलेला आहे. आणि या नोटिसाला शासनाला विनंती करण्यासाठी आज या परिसरातील आमचे सर्व आदिवासी तरुण, आमचे समाजसेवक डॉक्टर आनंद घाणे साहेब, सोमनाथदादा रोंगटे साहेब आणि सन्मान्य बुळे साहेब, मी स्वतः तुकाराम खाडे या ठिकाणी आमच्या तरुणांच्या विनंतीवरून आम्ही शासनाला असं विनंती निवेदन सादर करतोय की गेल्या 28 तारखेला दिलेले नोटीस हे अन्यायकारक आहे. कारण या ठिकाणी आमच्या आदिवासी तरुणांनी पक्के बांधकाम केलेले नाही आणि छोट्या टपऱ्या टाकून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. म्हणून जर पर्यटन विकासाच्या नावाखाली शासन काही वेगळा निर्णय घेत असेल तर ते आम्हाला अजिबात मान्य नाही. या ठिकाणी जर पर्यटन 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 नुसता पर्यटनाच्या नावानं घोषणा, परंतु इथं जर आमचं तरुण बर्बाद होण्याचा जर शासन विचार करत असेल तर आम्ही आदिवासी समाज, आमचे आदिवासी तरुण अजिबात मान्य करणार नाही. म्हणून शासनाला मी विनंती करतो की जे 28 तारखेला नोटीस जारी केले ते तात्काळ मागे घ्या आणि आमच्या आदिवासी तरुणांना यापुढे इथं परत पर्यटन विकसित कसं होईल यासाठी पर्याय या करून किंवा त्यांना शासकीय योजनेतून कसा पर्यटन व्यवसाय जास्त वाढवता येईल याकडे शासनाने गांभीर्याने विचार करून आमच्या तरुणांना प्रोत्साहन द्यावं आणि या अतिक्रमणाबाबत जे दिलेलं नोटीस आहे ती तात्काळ कार्यवाही थांबवावी. जय आदिवासी, जय राघोजी.
मी 15 वर्षे झाले या भंडारदरा परिसरामध्ये आमच्या टपऱ्या आहे ती, स्टॉल आहे ती आणि शासनाने आम्हाला असं पत्र दिले की 8 दिवस.
नमस्कार, मी राजू विजय मुदखेल, भंडारदरा. माझं असं म्हणणं आहे की मी शासनाने दिलेल्या नोटिसावर योग्य निर्णय लागला नाही तर आम्ही सर्व आदिवासी बांधव रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, कुटुंबासह उपोषण करू, असे सर्व सर्व मिळून शासनाला आवाहन करतो, असे की मी एक लाभार्थी म्हणून निवेदन करतो. जय आदिवासी.